नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांनी आज पुन्हा एकदा तरुणाचे मौल्यवान जीवन हिरावून घेतले आहे. आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास येवला नाका बजाज शोरूम समोर घडलेल्या या अपघातात आदित्य देवकर राहणार इंद्रापथ कोपरगाव या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नगर मनमाड महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून त्यात पावसाचे पाणी साचले आहे. त्याचबरोबर रस्त्यावर प्रकाश व्यवस्था नसल्याने वाहन चालकांना रस्ता ओळखणे कठीण झाले आहे. याच कारणामुळे सदर तरुण खड्ड्याच्या बाजूला पडला असता त्यावरून अज्ञात वाहन गेले असल्याचे समजते. या भीषण धडकेने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. वर्षानुवर्ष हा रस्ता अपघातांचा काळा ठिपका बनला असून दरवर्षी अनेक तरुणांचा या महामार्गावर बळी जात आहे. तरीही संबंधित विभाग आणि प्रशासनाकडून रस्त्याची योग्य दुरुस्ती करण्यात येत नसल्याबद्दल नागरिकांनी निषेध व्यक्त केला आहे. स्थानिकांनी या अपघातानंतर तातडीने खड्डे बुजवण्याची आणि रस्त्यावर योग्य प्रकाश व्यवस्था बसवण्याची मागणी केली आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.